अहो, एक नगरसेवक, मग त्यासाठी एवढी धावाधाव, एवढी पळापळ कशासाठी? हे सगळं गणित जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत लक्ष देऊन पहा आणि ऐका. नमस्कार. कालपर्यंत महाराष्ट्राला माहीत नसलेलं एक नाव छत्रपती संभाजीनगरचे राजू शिंदे. भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक, उपमहापौर अशी पदं भूषवलेले हे राजू शिंदे. अचानक त्यांनी राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली. भारतीय जनता पक्षाच्या बड्या बड्या नेत्यांची आणि आजी माजी मंत्र्यांची ही दाणादाण उडवून दिली. राजू शिंदे यांनी उद्धव ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांनी एक मंत्री आणि दोन आमदार यांचाच पुरता बंदोबस्त करून टाकला आहे. हा एक प्रवेश अनेकांच्या राजकीय गणिताचा खेळ बिघडवून टाकत आहे. राजू शिंदे हे ठाकरे शिवसेनेत जाणार आहेत हे कळल्याबरोबर भाजपची पुरती झोप उडली उडवली गेली. होय, या एकट्या राजू शिंदे यांनी. त्यामुळं माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, अतुल सावे आणि भागवत कराड या मंत्र्यांची देखील पळापळ सुरू झाली. यात ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री हरिभाऊ बागडे हे देखील सहभागी होते. काहीही करून शिंदे यांना शिवसेनेत जाऊ द्यायचंच नाही यासाठी त्यांनी जंग जंग पछाडलं. शिंदे यांनी तर आधीच जाहीर करून टाकलं होतं आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये जिकडं तिकडं शिंदे यांच्या स्वागताचे फ्लेक्स झळकत होते. तरीही भाजपाचे बडे बडे नेते त्यांच्या विनवण्या करीत होते. दोन दोन अडीच अडीच तास हे सगळे शिंदे यांना समजावण्याचा नेटानं प्रयत्न करीत होते, पण त्याचा काही उपयोग झालेला नाही. अहो, एक नगरसेवक, मग त्यासाठी एवढी धावाधाव, एवढी पळापळ कशासाठी? हे सगळं गणित जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत लक्ष देऊन पहा आणि ऐका. राजू शिंदे ठाकरे शिवसेनेत जाणार म्हणताच भाजप हादरून गेलं आणि बडे बडे नेते कामाला लागले. रावसाहेब दानवे यांनी तर आपला नियोजित दौरा अर्ध्यावर टाकला आणि शिंदे यांची समजूत काढण्यासाठी धावत सुटले. सगळ्या बड्या बड्या नेत्यांनी नेटाने प्रयत्न केला. दोन अडीच तास बैठक चालली. राजू शिंदे यांनी मात्र बड्या नेत्यांनाही यांच्या त्यांच्या सांगण्याला समजावण्याला ते बधले नाहीत. आपल्या निर्णयावर ते ठाम राहिले. शिंदे हे माजी उपमहापौर आहेत, स्थायी समिती चेअरमनही होते. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे कामही ते करीत होते. त्यांना संभाजीनगर पश्चिम विधानसभामधून निवडणूक लढवायची होती. मागच्या निवडणुकीत त्यांनी हा प्रयत्न केला होता. उमेदवारीही मिळाली नाही तरी त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. त्रेचाळीस हजार मतं मिळवत ते दुसऱ्या स्थानावर आले होते. आता हा मतदारसंघ महायुतीत शिंदे गटाकडे आहे. इथून शिंदे गटाचे संजय शिरसाट हे विजयी झालेले आहेत. त्यामुळं त्यांना इथली विधानसभा लढवणं आता शक्य नव्हतं. लोकसभेत उद्धव ठाकरे यांचं यश पाहून आता अनेकांना ठाकरे शिवसेनेतून निवडणूक लढवण्याची इच्छा होऊ लागली आहे. राजू शिंदे हे देखील अशाच इच्छेतून समोर आलेले आहेत.
विजयाची खात्री झाल्यामुळं त्यांनी उद्धव ठाकरे शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. शिंदे गटाचे संजय शिरसाट आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून यांच्याकडून जर राजू शिंदे म्हणजे शिरसाट आणि राजू शिंदे यांच्यात जर लढत झाली तर राजू शिंदेच इथं जिंकू शकतात असं इथलं वातावरण आहे. राजू शिंदे यांच्यामुळे केवळ शिरसाट अडचणीत आले नाहीत तर आणखी दोन आमदार देखील गोत्यात येताना दिसत आहेत. फुलंब्री इथले आमदार हरिभाऊ बागडे, संभाजीनगर पूर्वचे आमदार अतुल सावे यांचीही आमदारकी संकटात आहे, कारण या दोन्ही आमदारांना हेच राजू शिंदे मोठी ताकद देत होते आणि या ताकदीवरच हे दोन्ही आमदारही विजयीही होत होते. आता ही सगळे गणिते बिघडणार आहेत आणि हेच होऊ नये म्हणून भाजपचे मंत्री, बडे बडे नेते धावपळ पळापळ करीत राहिले, पण राजू शिंदे यांनी काही त्यांना मेळ लागू दिला नाही. राजू शिंदे यांच्यासोबत भाजपचे काही नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष असे अनेक पदाधिकारी ठाकरे सेनेत दाखल झाले. जनमानसात राजू शिंदे यांची प्रतिमा अत्यंत चांगली आहे, कामाचा माणूस म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळं भाजपाला हा मोठा हादरा बसला आहे. उद्धव ठाकरे यांनी एका दगडात तीन पक्षी सहजपणे मारून टाकले आहेत. उद्धव ठाकरे यांनी हा जोर का झटका दिला आहे भाजपाला. हा भाजपाला मोठा हादरा देण्याचं कामच उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. अहो, एक मंत्री आणि दोन आमदारांच्या तोंडचं पाणी देखील पळालं आहे. आता आता पुढचा नंबर कोणाचा? उद्धव ठाकरे यांनी भाजपाला पोखरून टाकण्याची मोहीम हाती घेतली आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. आपण आपलं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.